DARYAPUR अंजनगाव रोडवरील अंतरगाव गावाजवळ दर्यापूर येथील शेख मुकद्दर शेख गफूर वय छत्तीस वर्ष, राहणार बाभळी, दर्यापूर हे कामानिमित्त अंजनगावला जात असताना समोर असलेला टिप्पर एम एच शून्य चार बी जे अठ्ठेचाळीस त्रेचाळीस व टू व्हीलर एम एच सत्तावीस A Y Hero Honda Fashion Pro एकावन्न चौतीस क्रमांकाची टू व्हीलर गाडी टिप्परच्या मागच्या चक्क्यामध्ये आल्याने दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती गोपाल अरबट, शिवसेना प्रमुख यांना मिळताच त्यांनी रुग्णवाहिकेची त्वरित व्यवस्था करून जखमी अवस्थेत असलेल्या शेख मुकद्दर शेख गफूर याला दर्यापूर प्राथमिक स्वास्थ्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मागे पत्नी, तीन मुले असा आप्त परिवार असल्याचे समजते. त्यांच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. पुढील तपास खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी I Lambe व कर्मचारी करीत आहेत. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.